मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक. मोदक म्हणजे फक्त नैवेद्य नाही हं, तर बाप्पांना अतिशय प्रिय असलेले ते अन्न आहे. आज मी तुम्हाला एकवीस मोदकांचं अगदी अचूक प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून घरगुती स्वरूपात म्हणा किंवा मोदकांच्या ऑर्डर्स घेण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. हे असे अगदी रेखीव मोदक कसे करावेत, मोदकांना छान चकाकी यावी यासाठी पिठी कुठली वापरावी आणि हा असा अगदी टचटचीत चव भरलेला लोण्यासारखा मऊसूत मोदक कसा वळावा, हे सगळं अगदी सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मोदकांसाठी कॉस्टिंग कसं काढावं हे देखील व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण मोदकांसाठी लागणाऱ्या पिठीचं प्रमाण पाहूयात. इथे बघा, समप्रमाणात मी इंद्रायणी आणि आंबेमोहोर तांदूळ घेतलाय. जितका आपण इंद्रायणी घेणार आहे तितकाच आपल्याला आंबेमोहोर तांदूळ घ्यायचा आहे. दोन्ही तांदळाचं प्रमाण हे सम घेण्याचं कारण म्हणजे आंबेमोहोर तांदळाला छान सुवास असतो आणि इंद्रायणी तांदळाला छान सुवास तर असतोच, पण चिकटपणाही असतो आणि त्यामुळेच आपले तयार होणारे मोदक हे अतिशय मऊसूत आणि सुगंधी तयार होतात. त्यामुळे दोन्ही तांदूळ समप्रमाणात घेऊन स्वच्छ धुवून सावलीत वाळवून घ्यायचे आणि मग त्याची छान बारीक अशी पिठी दळून घ्यायची. मोदकांची पिठी ही अशी अगदी बारीक दळून आणावी म्हणजे मोदक छान मऊसूत तयार होतात. आता मोदकाच्या आतील सारण म्हणजे चव बनवून घेऊया. आज मी तुम्हाला सगळं प्रमाण हे मेजरिंग कप्सनी सांगणार आहे, जेणेकरून अगदी छोटीशी गडबड कुठेही होणार नाही. सगळ्यात पहिले आपल्याला दोन टीस्पून तूप घालायचं आहे. मेजरिंग स्पून नसतील तर आपल्या पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तूप घ्या. हं. मोदकांसाठी मग ते घरच्यासाठी असोत किंवा ऑर्डरसाठी, लागेल तिथे आपल्याला फक्त साजूक तूपच वापरायचं आहे, तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता या तुपावर आपल्याला गूळ घालायचा आहे. एक कप गूळ घ्यायचा आहे. गूळ हा व्यवस्थित चिरून घ्यायचा म्हणजे आपल्याला योग्य अंदाज येतो. आणि नेहमी हा असा मऊसूत गूळ घ्यावा म्हणजे तयार होणारा पदार्थ हा उत्तम तयार होतो. बघा, अगदी सहज हा गूळ असा दाबला जातोय आणि दोन्ही हातावर हा असा एकसारखा केला तर त्याची ही अशी छान गोळी होते. असा छान मऊसूत गूळ घ्यायचा. हा गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा कुठलाही पाक करायचा नाहीये. खरं तर गूळ खोबरं सगळं एकत्र मिक्स करून परतून घेतलं ना तरीही चालतं, पण काय होतं ना, ज्यांना अंदाज येत नाही त्यांच्याकडून सारण थोडंसं ओलसर राहण्याची शक्यता असते. त्यामुळे हा असा आधी गूळ विरघळवून घ्यायचा म्हणजे त्यातला पाण्याचा अंश बऱ्यापैकी कमी होतो आणि मग सारण ओलसर राहण्याची शक्यता नसतेच. गूळ पूर्णपणे विरघळला की आता यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. चवसुद्धा मी अगदी शिगोशिग भरून घेतलाय. हं.
आणि नारळाचा चव हा असा अगदी पांढरा शुभ्र घ्यायचा, म्हणजे मग ते सारण दिसायलाही सुरेख दिसतं. आपण एक कप गूळ घेतलाय, त्यासाठी दोन कप नारळाचा चव घ्यायचा आहे. नारळाच्या निम्म गुळाचं प्रमाण हे गोडीला अगदी योग्य आहे. आता मात्र गॅसची आच अगदी मंद ठेवायची आणि हे गूळ खोबरं आपल्याला छान सतत हलवत हलवत परतून घ्यायचं आहे. आता आज आपण हे जे मोदक करतोय ते अगदी बेसिक गूळ खोबऱ्याचे, फक्त वेलदोडा जायफळाची पूड घातलेले आहेत. पण खसखस घालून किंवा ड्रायफ्रूट्स घालून किंवा आंब्याचा पल्प घालूनही चव केला जातो, तेव्हा मात्र त्याची कॉस्टिंग ही त्यानुसार होते. हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. सगळा नारळाचा चव गुळामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता बघा, गूळ खोबरं सगळं छान एकजीव तर झालंय, पण सारणामध्ये बघा बऱ्यापैकी ओलावा आहे. आणि हे असं सारण जर आपण मोदकांमध्ये भरलं ना की हे असे मोदक वाफवताना सगळं गुळाचं पाणी बाहेर येतं आणि मग असे मोदक दिसायलाही सुरेख नाही दिसत. त्यामुळे काय करायचं आहे ना, तर दोन टीस्पून तांदळाची पिठी जी आपण वरच्या पारीसाठी वापरणार आहोत तीच पिठी यामध्ये घालायची. ही अगदी साधी सोपी ट्रिक आहे की ज्यामुळे आपला चव अजिबात म्हणजे अजिबातच ओलसर राहणार नाही. लक्षात घ्या, घरगुती स्वरूपात मोदक करताना हे असं नाही केलं तरीही चालेल, पण ऑर्डरसाठी मोदक करताना मात्र मध्ये बऱ्यापैकी वेळ जातो आणि त्यामुळे गुळाला पाणी सुटण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामुळे तेव्हा मात्र ही अशी पिठी नक्की पेरावी हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते. पुन्हा फक्त एखाद मिनिट सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला बघून देखील समजत असेल की सारण हे बऱ्यापैकी कोरडं झालंय. याहून पुढे मात्र अजिबात परतत राहायचं नाहीये, गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग चव फारच कोरडा होतो. बघा, आता मात्र अजिबात ओलसर दिसत नाहीये ना. आता यामध्ये एक टीस्पून आपल्याला वेलदोडा आणि जायफळाची पूड घालायची. लक्षात घ्या, गॅस बंद केल्यावरच आपल्याला जायफळ आणि वेलदोड्याची पूड घालायची आहे, म्हणजे तिचा सुवास छान टिकून राहतो. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि हे असं पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन सारण गार होतं. इथे मोदकांसाठी लागणारा गूळ खोबऱ्याचा चव आपला तयार झाला आहे. आता उकड काढूयात. इथे मी दीड कप तांदळाची पिठी घेतली आणि पिठी देखील बघा मी अगदी व्यवस्थित अशी भरून घेतली. ही अशी तांदूळ पिठी एका ताटामध्ये काढून घ्यायची, म्हणजे पाणी उकळलं की आपली गडबड होत नाही आणि त्यामुळे उकड चुकत नाही. उकड काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं प्रमाण. बघा, एक कप तांदळाच्या पिठीसाठी हे असं एका कपाला अगदी किंचित कमी पाणी घेतले आणि पुन्हा अर्ध्या कपाला अगदी किंचित कमी पाणी घ्यायचे. आपल्याला जेवढ्याच तेवढंच पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, पण लक्षात घ्या, पिठी आपण अगदी गच्च भरून घेतली आहे, पण पाणी मात्र हे असं थोडंसं कमी घ्यायचं आहे. पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप मात्र जास्त घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग पाकळ्या करताना त्या सुटून येतात.
एकदा सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि या पाण्याला छान खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. आता बघा, पाण्याला छान उकळी येऊ लागली आहे. आता गॅसची आच अगदी मंद करायची आहे आणि ही तांदळाची पिठी यामध्ये घालायची. बराबर हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ही कृती मात्र थोडीशी पटापट करायची हां. आणि हे असं चमच्याने दाबत दाबत सगळी उकड छान अशी हलवून घ्यायची. यामुळे काय होतं ना, तांदळाच्या पिठीच्या ज्या काही गुठळ्या झाल्या असतील ना त्या मोडल्या जातात. लक्षात घ्या, आपण गॅस बंद केलेला आहे हां. आता झाकण ठेवायचं आणि ही उकड आपल्याला एक दहा मिनिटं तरी छान मुरवून घ्यायची. उकड मुरू द्यायची म्हणजे काय बरं, तर तांदळाच्या पिठीमध्ये पाण्याची वाफ छान मुरली जाते आणि त्यामुळेच आपले मोदक अगदी मऊसूत तयार होतात. त्यामुळेच झाकण ठेवल्यावर एक दहा मिनिटं तरी उकड छान मुरवून घ्यायची. दहा एक मिनिटांनी झाकण काढते. सगळं अगदी व्यवस्थित तळापासून हलवून घ्यायचं आणि हलवताना हे असं थोडंसं दाबून दाबून हलवायचं आहे, म्हणजे ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या मोडल्या जातात. बघा, पीठ हातामध्ये घेतलं आहे तरी अगदी सहज पिठाचा गोळा तयार होतोय, म्हणजे उकड अगदी व्यवस्थित झाली. आता ही उकड आपण परातीमध्ये काढून घेऊया. बघा, कढईला देखील आपलं पीठ कुठेही चिकटलेलं नाहीये. आता ना याच कढईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कारण उकड मळून घ्यायला आपल्याला पाण्याचा हात घ्यावा लागतो आणि पाण्यामुळे कढईही छान भिजते. हा असा पाण्याचा हात घ्यायचा आणि ही उकड आपल्याला छान मळून मळून घ्यायची. ही अशी थोडी थोडी उकड मळून घ्यायची म्हणजे आपल्याला मळायलाही सोपं जातं. पण जास्त प्रमाणात जर मोदक करायचे असतील तर ही उकड फूड प्रोसेसरमध्ये मळून घेतली ना तरीही खूप बरं पडतं. थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला उकड छान मऊसूत मळून घ्यायची आहे, पण पाण्यामुळे उकड सैल व्हायला नको, ही काळजी मात्र नक्की घ्या हं. आता तुम्हाला बघून देखील समजत असेल की छान मऊसूत एकसारखी उकड मळून झाली, पण तरीही आणखी एक दोन मिनिटं तरी हे पीठ आपल्याला असंच मळून मळून घ्यायचं आहे. इथेच थोडेसे जास्त कष्ट आहेत, पण त्यामुळेच मोदकांची आपली जी पारी आहे ना ती एकदम लोण्यासारखी मऊसूत तयार होते आणि मुख्य म्हणजे मोदक वळताना ते अजिबात फाटले जात नाहीत. अगदी जरासा तुपाचा हात लावायचा आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. तुपामुळे ना छान चकाकी येते हां. इथेच थोडेसे जास्त कष्ट आहेत, पण त्यामुळेच मोदकांची आपली जी पारी आहे ना ती एकदम लोण्यासारखी मऊसूत तयार होते आणि मुख्य म्हणजे मोदक वळताना ते अजिबात फाटले जात नाहीत. बघा, हे पीठ मी असं थोडंसं दुमडलं तरीही त्याला अजिबात तडा जात नाहीये, म्हणजेच आपली उकड अगदी व्यवस्थित मऊसूत झाली.
आणि दुसरी खूण म्हणजे आपण हे जर पीठ असं खेचलं तर बघा छान लवचिकता त्यामध्ये आली आहे. ही अशी उकड मळून घ्यायला हवी. हं, इथे आपली उकड पूर्णपणे व्यवस्थित मळून झाली. आणखी एक खूण म्हणजे हा असा गोळा घ्यायचा आहे, दोन्ही हातावर छान एकसारखा करून घ्यायचा आहे आणि बोटांनी हा असा थोडासा पसरवून घ्यायचा आहे. बघा कडेने कुठेही चिरा जात नाहीयेत, म्हणजेच आपली उकड अगदी योग्य झाली. या प्रमाणात आणि या पद्धतीने तुम्ही उकड काढलीत ना तर तुमचे मोदक अजिबातच चिवट किंवा कडक होणार नाहीतच. आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचे मोदक आपल्याला बनवायचे आहेत ना त्या आकारात गोळे करून घ्या. हं, हे असे एका हाती सगळे गोळे तयार करून घेतले ना की बराबर आपल्याला मोदक वळता येतात आणि मुख्य म्हणजे सारखे सारखे हात खराब होत नाहीत. इथे मी सगळे गोळे करून घेतलेत आणि हे गोळे आपल्याला आता स्वच्छ अशा रुमालात झाकून ठेवायचे आहेत. झाकून मात्र नक्की ठेवा, नाहीतर मग पीठ कोरडं होतं आणि मग मोदक वळताना चिरा जातात. हं, हा एक गोळा घेतला, दोन्ही हातावर छान एकसारखा करून घ्यायचा आहे. मला तांदूळ पिठी घेऊन वळायची सवय आहे, पण तूप लावून वळलं तरीही चालेल. हं, लक्षात घ्या, पिठी खूप लावायची नाहीये. हा असा अंगठा मधोमध ठेवायचा आहे आणि कडेकडेने दाब द्यायचा आहे. कडेकडेने दाब द्यायचा आणि छान पातळ अशी पारी करून घ्यायची. लक्षात घ्या, मध्यभागी हलकीशी जाडसर ठेवायची आहे, नाहीतर मग आपण जेव्हा चव भरतो ना तेव्हा मोदक खालून फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पारी करताना नेहमी मध्यभागी हलकीशी जाडसर आणि कडेने अगदी पातळ असावी. उकड छान जमली ना की पारीही अगदी पातळ आणि तीही सहज जमून येते. अंगठ्याने बघा सगळं छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. ही अशी खोलगट आपली पारी तयार झाली आहे. आता पाकळ्या कशा करायच्या ते पाहूयात. अंगठा आणि मधलं बोट हे असं मागे ठेवायचे आणि फक्त प्रेस करायचे, म्हणजेच चिमटा काढून घ्यायचा आहे. दाब देताना हा असा खालपर्यंत दाब देऊन घ्यायचा, म्हणजे मोदक दिसायला अगदी रेखीव दिसतो. बघा अगदी जवळजवळ आणि जमतील तितक्या जास्त पाकळ्या करायच्या. पण नव्याने करणार असाल ना तर मात्र प्रथम पाच पाकळ्या कराव्यात आणि मग हळूहळू एक एक पाकळी वाढवावी, म्हणजे नंतर छान सुबक असा मोदक जमून येतो. पहिल्याच प्रयत्नात सगळ्यांनाच अगदी सुबक मोदक जमेलच असं नाही हं, पण काय करायचं ना, आपण चपाती पोळीसाठी रोज कणिक मळतो ना, त्यावर प्रॅक्टिस करायची, म्हणजे सरावाने छान सगळं जमून येतं. बघा उकड आपली व्यवस्थित झाल्यामुळे मला कुठेही तूप किंवा पिठी हाताला लावायची गरजच लागत नाहीये. म्हणूनच उत्तम मोदक जमण्यासाठी सगळ्यात पहिले आपली उकड छान होणं हे फार गरजेचं आहे. इथे आपल्या सगळ्या पाकळ्या व्यवस्थित करून झाल्यात. आता एकदा हे असं खालपर्यंत छान दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोदक दिसायला अगदी सुबक दिसतो. आता भरपूर असं चव भरायचं आहे, म्हणजे मोदक खायला अगदी सुरेख लागतो. हे असं दाबून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित टच्च असा चव भरायचा आहे.
या पाकळ्या अशा एका बाजूला हलक्याशा झुकवून घ्यायच्या आहेत आणि खालून दाब देत देत पाकळ्या वर आणायच्या आहेत आणि अलवारपणे मोदक बंद करून घ्यायचे. हे जे थोडंसं एक्स्ट्रा पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित छान असा आकार देऊन घेतला की इथे आपला सुबक कळीदार मोदक तयार झाला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे दोन्ही हातावर हा असा हलकासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे छान गोलाकार आकार येतो. आणखीन एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. ही अशी जमेल तितकी पातळ अशी पारी करून घ्यायची आणि जवळजवळ पाकळ्या करायच्या. काही गोष्टी ना आपल्याला सरावाने अनुभवाने येतात, तेव्हा एकदा जमलं नाही तरी प्रयत्न सोडायचा नाहीये, मग नक्कीच जमेल. हां, बघा पाकळ्या करून झाल्या की व्यवस्थित टच्च असा चव भरून घ्यायचा आणि अलवारपणे मोदक बंद करून घ्यायचा आहे. हा देखील मोदक अगदी सुबक सुरेख झालाय ना. सगळे मोदक हे असेच तयार करून घ्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हलक्याशा ओल्या सुती रुमालाने सगळे मोदक झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कोरडे होत नाहीत. आता तुम्हाला हाताने पारी करायची नसेल तर या अशा प्रेसरच्या मदतीने तुम्ही पारी करू शकता. पण अगदी प्रामाणिकपणे सांगायचं ना तर मला या पद्धतीने मोदक अजिबात नाही जमत, पण तुम्हाला जमत असेल तर नक्की करू शकता. एकीकडे मी पाणी उकळायला ठेवलंय. चाळणीला मी इथे केळीचं पान लावून घेतलंय. हळदीचं पान लावलं ना तरी छान सुरेख सुवास येतो. हां, आता मी तुम्हाला अगदी खास टिप सांगणार आहे, जेणेकरून आपले मोदक हे बराच वेळ छान मऊसूत राहतील आणि अजिबात कडक होणार नाहीत. काय करायचं आहे ना, प्रत्येक मोदक हा असा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवायचा आहे आणि मग पानावर ठेवायचा आहे. काय होतं ना, आपण मोदक वळताना बराच वेळ जातो आणि त्यामुळे मोदकाची पारी ही हलकीशी कोरडी होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मोदक आपण जेव्हा वाफवतो तेव्हा ते उमलले जातात. तर तसं होऊ नये म्हणून प्रत्येक मोदक हा असा पाण्यात पूर्ण भिजवायचा आहे आणि मगच वाफवायचा आहे. हं, ही अगदी खास टीप आहे की ज्यामुळे आपले मोदक बराच वेळ छान मऊसूत राहतात. ऑर्डर्ससाठी मोदक करणार असाल ना तर मात्र हे असं नक्की करा, कारण ऑर्डर्ससाठी बराच वेळ मध्ये जातो. आमच्याकडे अगदी पांढरे शुभ्रच मोदक आवडतात, पण आवडत असल्यास किंवा त्याप्रमाणे मागणी असल्यास एक एक केशर काडी वर लावावी. फक्त लक्षात घ्या, एकदा आपण मोदक भिजवला की तो लगेच वाफवायला हवा. हं, इथे सगळे मोदक मी चाळणीमध्ये लावून घेतलेत. आता वाफवायला ठेवूया. ऑर्डर्ससाठी करताना सगळे मोदक हे छान एकसारखे हवेत आणि तुम्हाला एक अंदाज यावा यासाठी प्रत्येक मोदकाचं मी तुम्हाला वजन दाखवते. हा असा मध्यम आकाराचा मोदक साधारण एक पन्नास ग्रॅमपर्यंत भरतो. सगळे मोदक बघा पन्नास, बावन्न, अठ्ठेचाळीस ग्रॅम या रेंजमध्ये आहेत. याहून मोठे किंवा याहून लहानही मोदक मागणीनुसार तुम्ही करू शकता. इथे पाण्यालाही छान खळखळून अशी उकळी आली आहे. आता यावर ही मोदकांची चाळणी ठेवायची. खाली मी केळीचं पान घातलंय, पण आजूबाजूला बघा वाफ यायला ही अशी थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे मोदक छान वाफवले जातात. अगदी लहान सहान गोष्टी आहेत, पण कुठेही अगदी लहानशीही चूक होऊ नये म्हणून मी वारंवार सगळं बारकाईने सांगते. आता झाकण ठेवून हे मोदक आपल्याला एक सात ते आठ मिनिटं छान वाफवून घ्यायचे. एक सात आठ मिनिटात मोदक छान वाफवले गेलेत. आता गॅस बंद करायचा आहे. बघा इथे आपले अगदी सुरेख असे मोदक वाफवून तयार आहेत. हलकीशी वाफ निवळली की पाण्याच्या हाताने मोदक काढून घ्यायचे. याचप्रमाणे सगळे मोदक वाफवून घ्यायचेत. हं, आता नेहमी मोदक केले ना की एक करंजी नक्की करावी. या सगळ्या भावांना एकतरी लाडाची बहीण हवी म्हणून मोदकांसोबत नेहमी करंजी ही करावीच असं आजीकडून आईकडून कायम ऐकत आलोय. इथे आपले सगळे मोदक वाफवून बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. परंपरागत चालत आलेली ही मोदकांची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. या पद्धतीने अगदी सगळं प्रमाण काटेकोर पाळून तुम्ही मोदक केलेत ना तर तुमचे मोदक कधी म्हणजे कधीच चुकणार नाहीत. छान पातळ पारी आणि त्यामध्ये टचटचीत भरलेला चव, त्यावर साजूक तुपाची धार. हे असे मोदक या गणेशोत्सवात आपल्या लाडक्या बाप्पांसाठी नक्की बनवून बघा. तुम्हालाही अगदी सुरेख सुबक मोदक जमणारच. हं, अगदी जवळून मी तुम्हाला मोदक दाखवते. आता इतक्या सगळ्या कष्टांनंतर येतं ते म्हणजे मोदकांचं कॉस्टिंग. हे मी माझं स्वतः करते तसं तुम्हाला सांगते. अर्थात मोदकांची साईज, मोदकाची क्वालिटी आणि तुम्ही कुठे राहता यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मोदकांसाठी पिठी तर आपण एक किलो केली आहे, पण अंदाजे मी इथे पन्नास रुपये धरलेत. नारळ एक मोठा साधारण पंचेचाळीस रुपये धरला आहे. गूळ अंदाजे पाव किलो वीस रुपये धरला आहे. आणि मीठ, तूप, जायफळ वेलदोडा पूड आणि केशर काडीचे मी एकंदरीत शंभर रुपये धरलेत. उकड काढण्यासाठी, चव बनवण्यासाठी आणि मोदक वाफवण्यासाठी गॅस मी साधारण ऐंशी रुपये धरला आहे. आता या सगळ्यांची बेरीज केली तर मला संपूर्ण दोनशे पंच्याण्णव रुपये खर्च आलेला आहे.
अगदी बेसिक गुळ खोबऱ्याचा मोदक मी तीस रुपयाने देते तर मला एकवीस मोदकांचे सहाशे तीस रुपये होत आहेत. यामधून सगळा झालेला खर्च दोनशे पंच्याण्णव रुपये वजा केला तर मला तीनशे पस्तीस रुपयांचा नफा झाला आहे. एक साधारण सोळा रुपये मला एका मोदकामागे नफा मिळाला आहे. आता तुम्ही खसखस वापरली किंवा ड्रायफ्रूट्स वापरले, आंब्याचा पल्प वापरला तर त्यानुसार त्याची किंमत ॲड होईल. हा जो नफा आहे तो आपल्या मेहनतीचा, आपल्या कलेचा आहे. कारण नारळ आणून ते खवणून, तांदूळ धुवून, पिठी करून मोदक करेपर्यंत अतिशय कष्टाचं हे काम आहे. तेव्हा या अशा सुबक, कळीदार आणि सगळं पावित्र्य राखून केलेल्या प्रत्येक मोदकामागे पंधरा ते सोळा रुपयांचा नफा हा व्हायलाच हवा. या गणेशोत्सवात हे असे उकडीचे मोदक तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.